आज हळदीला ड्रिचिंग करायला आणि ड्रिचिंग करताना हे विवा कंपनीचं 144800 हे आम्ही या ठिकाणी वापरायला होतं. आणि सध्या हळदीमध्ये सगळ्या धुमाकूळ घालणारं, हळदी पिकावर सगळ्या शेतकऱ्याच्या पसंतीचं हे मल्टीप्लायर, मिट्टी को बनाए बलवान, हे दोन वापरून आम्ही या ठिकाणी याची आता ड्रिचिंग करणार आहोत. तुम्हाला हळदीचा बी प्लॉट दाखवतो आता, ड्रिचिंग कसं आता दाखवत होतं. अगोदर याचं आम्ही पाणी करून घ्यायला होतं, मिश्रण करून घ्यायला होतं. आणि कशा पद्धतीनं मिश्रण करून टाकायला होतं हे पण हळदीच्या प्लॉटमध्ये दाखवतो. हे अशा पद्धतीचं पाणी करून घ्यायला होतं.
तीन डबे पाणी वाढणार नाही का त्याचं?
नाही, 14 टाक, डबे टाक. मग त्या हिशोबाने टाकलं. 14 डबे पाणी करायला होतं. एकरी 14 टाक्या पडतात आता.
हलवाय सोपं जातं.
हे मल्टीप्लायचं मिश्रण तयार करून घ्यायचं पाणी, मल्टीप्लायर याला चांगलं हलवावा, म्हणजे अशा पद्धतीचं त्याचं मिश्रण करून त्याला हलवून घ्यायला होतं.
दमान हलव मला.
आणि आता याची ड्रिचिंग करायची, ते तुम्हाला प्रात्यक्षिक त्या ठिकाणी नेऊन दाखवतो. हे अशा पद्धतीचं मिश्रण झाल्यावर ते
हलायला ना बुडा झालं ना पातळ. डबा तिथं टाक, टाक.
हां, सोडा बरं. हे अशा पद्धतीचं ड्रिचिंग करायला होतं. ही अशी ड्रिचिंग चालू आहे आता ही. तुम्हाला आमच्या या हळदीबद्दल काय वाटतंय? कशी आहे हळद? काही प्रमाणात फुटवे झालेले आहेत, काही ठिकाणी आता फुटवे करणं चालू आहे. बघा, हे अशी इथं फुटवे फुटली तर हे एक, हे दोन, दोन तीन, दोन तीन फुटवे केलेले आहेत हळदीनं. तर अजून काय फेरबदल करता येईल काय, हे फुटवे केले तर? तर नक्कीच कॉमेंट करून सांगा. तुम्हाला मी प्रत्येक वेळेस हळदीचा व्हिडिओ टाकायला होतं आणि त्याच्यातून आपल्याला विचारातून काहीतरी देवाणघेवाण करता येईल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.